मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा प्रशांत परिचारकांना शब्द, बाजार समितीचे कौतुक तर शेतकऱ्यांसाठी काय पण. पंढरपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या कृषी महोत्सवाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड, उपसभापती राजूबापू गावडे व सर्व संचालक मंडळ, वारकरी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सरकार हे शेतकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय आम्ही घेतले आहेत. सर्वसामान्यांच्या हितासाठी याही पुढील काळात अनेक निर्णय घेतले जातील असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. याप्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बेदाण्याचा हार घालून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बाजार समितीच्या वतीनं जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पांडुरंग परिवाराचे नेते माननीय आमदार प्रशांत परिचारक यांना मोठा शब्द देऊन मी आपल्यासोबत असेन, काहीच कमी पडू देणार नसल्याचं जाहीरपणे सांगितले आणि पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड व उपसभापती राजूबापू गावडे यांच्यासह सर्व संचालक मंडळाचे कौतुक केले.